ओरडू नका म्हणजे तुम्हाला सांगत नाही मी, ओरडू नका म्हणजे काय?
म्हणजे काय?
ओरडू नका म्हणजे काय? त्याला तुम्ही उलट विचारताय, त्याला उलट विचारताय, प्रश्न विचारताय.
चोरी झालेली आहे, प्रश्न
उलट तुम्ही त्याला शाबासकी द्यायला पाहिजे.
तुम्ही चोरी घेतली पाहिजे, तुम्ही चोरी घेतली पाहिजे तिथे. ओरडू काय, ओरडू काय?
तुमचे
मी एकच मिनिट बोलतो साहेब, ही तुमची साहेब, ही तुमची फाईल आहे.
हळूहळू आरामशीर घ्या. हो.
ही आता नेऊन कोण रिक्षामध्ये ठेवली समजा, याची कंप्लेंट मी द्यायला पाहिजे की तुम्ही द्यायला पाहिजे?
बरं. माझ्याकडनं गेली
कर्मचारी, कर्मचारी,
हो, फाईल कोणाची?
माझी.
कोणी कंप्लेंट द्यायला?
रेल्वे, रेल्वे,
मी द्यायला पाहिजे, तुम्ही द्यायला पाहिजे?
माझ्याकडे कंप्लेंट येईल ते म्हणा सर.
रेल्वे कर्मचारी. हो, पण कोणी दिले?
हो, तुमची फाईल गेली. हो, फाईल आता
रेल्वे, रेल्वे.
फाईल आहे ना, फाईल तुमची आहे.
रेल्वे रिक्षेमध्ये गेली तर कंप्लेंट कोण करणार?
तुमच्या वस्तूंची चोरी झाली.
हे साहेब, हे आता कोण दिसतायत ना साहेब?
एक मिनिट, ओरडू नका, ओरडू नका ना.
ओरडू नका म्हणजे तुम्हाला सांगत नाही मी, ओरडू नका म्हणजे काय?
म्हणजे काय?
ओरडू नका म्हणजे काय? त्याला तुम्ही उलट विचारताय, त्याला उलट विचारताय, प्रश्न विचारताय.
कोणाला?
उलट तुम्ही त्याला शाबासकी द्यायला पाहिजे.
तुम्ही चोरी घेतली पाहिजे, तुम्ही चोरी घेतली पाहिजे तिथे. ओरडू काय, ओरडू काय?
तुमचे जेई सावंतवाडीचे जेई
तुम्ही शाबासकी द्यायला पाहिजे त्याला.
आणि त्याला
मांजरेकर म्हणून
तुमच्या डिपार्टमेंटच्या काय सांगता तुम्ही?
धमकी देता काय? त्याला धमकी देता काय? ओरडू नका म्हणजे काय?
पैसे घेताय का ह्याच्यासाठी घेताय?
नाही नाही
ओरडू नका म्हणजे काय?
तुमची प्रॉपर्टी
नाही नाही, तुम्ही शांत बोला ना
ओरडू नका म्हणजे काय?
हो,
साहेब.
नाही, शांत बोला म्हणजे काय?
पण तुमची प्रॉपर्टी तुम्हाला कशाला ठेवलंय?
त्याला तुम्ही उलट प्रश्न विचारताय. नाही नाही, शांत बोला नाही, आमचा आवाज तसा आहे, आम्ही तिथे आलेलो
प्रॉपर्टी ठेवलंय ना.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे साहेब, तुमचा आवाज आहे ना.
आंदोलन आहे. नाही, तुम्ही आता ही चोरी केलेली, हे रूळ कुठले आहेत? आणि आणि जरा इकडे बोर्ड आणतो.
हे रेल्वेचे नाहीत का?
हे रूळ कोणाचे आहेत सांगा. हे रूळ कोणाचे आहेत? हे रेल्वेचे रूळ आहेत की कोणाचे आहेत सांगा बघूया.
तुम्ही एक्सपर्ट ओपिनियन आहे का?
नाही, हे रेल्वेचे दिसत नाही.
नाही, मला मी एक्सपर्ट ओपिनियन.
मग चालेल, मग हे तुमच्या खरं रेल्वेचे आहेत की नाही सांगा बघूया.
ठीक आहे, कदम साहेब कुठे आहेत? कदम साहेबला बोला. कदम साहेब,
तिथे सावंतवाडीचे की नाही जेई की नाही मांजरेकर म्हणून त्या ठिकाणी येऊन गेले.
तुम्ही आता चला आमच्यावर, चला तिथे.
हे बघा, माझ्याकडे कंप्लेंट जर आली असती,
हा, नाही, आता तुमच्याकडे कंप्लेंट आम्ही
मांजरे
माझ्याकडे नाही आली.
करतो, आता कंप्लेंट करतो, आता कंप्लेंट करतो. आता ही कंप्लेंट करा तुम्ही.
हो, करा ना, करा ना.
चला, ही कंप्लेंट तुमच्या यांचं नाव लिही बघूया. यांचं वरती नाव कोण जरा नितीन, यांच्यावर नाव लिही बघूया.
हो, माझं नाव लिहा, सगळं काही करा.
यांचं नाव लिही. तुमचं नाव काय?
तयार नाही.
राजेश सुरवाडे.
राजेश सुरवाडे, इन्स्पेक्टर RPF, यांच्या नाव कंप्लेंट आहे आता.
दे दे कंप्लेंट.
तुम्ही सर्वसामान्य माणसं, त्याला न्याय मिळत नाही.
नाव ओळख नाही कोण आणि
तो तुमच्या सुमोठं तुमच्या प्रॉपर्टीची ऐका तरी, तुम्हाला पगार 1-1 लाख रुपये पगार तुम्हाला देत आहे सरकार, रक्षण करताना.
अहो, मी त्यांच्या ऐका ना तुमच्या. अहो, तसं काय बोलताय तुम्ही एक एक लाख?
नाही नाही, पगार नाही मिळत तुम्हाला. हो, सरकारने तुमचे रक्षण.
अहो, असं काय बोलताय? मी त्याच्या फेवरमध्ये बोलतोय.
हो, फेवर नाही, नाही, तो सर्वसामान्य माणूस
हो, पण
अहो, मी हे म्हणतोय,
एक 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 महिना न्याय बघतोय, एक महिना न्याय बघतोय तो,
त्याची प्रॉपर्टी नाही आहे, त्याची प्रॉपर्टी नाही आहे.
का नाही माझ्याकडे आली?
एक महिना न्याय बघतोय तो.
हो, त्याची प्रॉपर्टी नाही आहे, त्याची प्रॉपर्टी नाही आहे ती.
अरे, माझ्याकडे जर आली असती,
ती तुमची
नाही
ठीक
प्रॉपर्टी आहे.
नाही,
आहे ना, मला माहिती असतं ना.
तुमच्याकडे येऊन द्यायला मला सांगा,
मला काय स्वप्न पडलं का?
चालेल, मग तुम्हाला स्वप्न पडेल ना पुढच्या वेळी, स्वप्न पडेल कंप्लेंट करणार ना.
तुमच्या
मला स्वप्न पडलं
ठीक
विभागाकडे पाठवली ना,
का?
आहे, ठीक आहे, स्वप्न पडेल बघूया.
मला सांगायला पाहिजे होतं तुम्ही. जर मी कारवाई नसती केली तर मग जे जे म्हणतात
नाही नाही,
मग कोणाकडे तरी कारवाई केली ना,
हो, पण तुमच्या विभागाकडे पाठवली.
माझ्याकडे
आता तुमच्याकडे कोणाकडे तरी केली ना.
हो साहेब, लक्षात घ्या. हो साहेब, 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 नाही नाही,
एक मिनिट थांबा, एक मिनिट
काय साहेब, तुम्ही
तुम्हाला हा हा इकडे
थांबा,
खालच्या ऑफिसरना प्रश्न
आहे.
एक मिनिट थांबा,
विचारा, खालच्या ऑफिसरना
हा,
एक मिनिट थांबा.
प्रश्न विचारा, तुम्ही आम्हाला कशाला विचारता?
थांबा, बोला बोला बोला.
माझ्याकडे ज्या दिवशी झाला, जसं मला माहीत पडलं त्या दिवशी मी लगेच इमिडिएटली स्पॉटवर गेलो,
गेला वा वा वा, म्हणजे माहिती
हा गेलो, हा गेलो.
बिलकुल गेलो,
पडलं. हा, पुढे पुढे
मग तुम्हाला विषय माहिती आहे.
यांच्या घरी गेलो.
पुढे काय झालं? पुढे काय झालं?
हा हा हा
ऐका एक मिनिट, यांना कॉल केले.
पुढे काय झालं?
हा,
नाही, मला कॉल नाही केला.
हा, थांबा थांबा थांबा.
मग सगळ्यांच्या स्टोरी माहिती आहे.
माझ्याशी कॉन्टॅक्ट, एक मिनिट नका, माझ्याशी कॉन्टॅक्ट झालेला नाही. तुमचं जर झालं
नाही
तुमच्या
असेल माझ्या
नाही, जरा एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट,
घरी विचारलं, नंबर दिलाय.
तुमच्या मिसेसनी सांगितलं तुम्हाला मी
हो, एक एक, हा, पुढे पुढे गेला.
हो, नाही,
आलेलो?
हा, पुढे.
नाव नाही सांगितलं.
नाव नाही सांगितलं, पण रेल्वे अधिकारी आले हे सांगितलं.
हो, थांबा. हो,
हो, बरोबर आहे.
पुढे पुढे
दुसऱ्या वेळेस पण आमचे रेल्वे अधिकारी गेले, त्या वेळेला सुद्धा यांना कॉल केला, यांनी बिलकुल कॉल.
काय झालं तिथे साहेब गेल्यानंतर? काय गेल्यानंतर?